तारीख होती नऊ मार्च दोन हजार चोवीस. ठिकाण होते सातारा जिल्ह्यातील शिरवळ तालुका. नितीनने सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या हाताने एक चिठ्ठी लिहिली. नंतर तो घरातील बेडरूममध्ये गेला आणि सिलिंग फॅनला ओढणीने गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली. नितीनने आत्महत्या का केली, त्याने त्या चिठ्ठीमध्ये कोणाची नावे लिहिली, याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील यशवंतनगर येथे सुनील गंगाधर पिसे हा बत्तीस वर्षाचा तरुण आपली पत्नी मोनाली, आई नंदा आणि दोन लहान मुलासमवेत राहतो. सुनील हा ड्रायव्हर म्हणून काम करतो. सुनीलचा मोठा भाऊ होता नितीन. नितीन मोठा असूनही त्याच्यापेक्षा दोन वर्षांनी लहान असलेल्या सुनीलचा विवाह झाला होता. मोठा भाऊ नितीनला बारामती येथे प्रगती प्लॅस्टिक इंडस्ट्रीमध्ये नोकरी लागली होती. त्यानंतर त्याचा विवाह जवळच असलेल्या वेळापूर येथील विठ्ठल फडतरे यांची मुलगी नम्रता हिच्याबरोबर दोन हजार एकोणीस साली झाला. लग्न झाल्यानंतर एक महिना नितीनने नम्रताला आपल्या घरीच ठेवले. त्यानंतर तो तिला घेऊन बारामती येथे नोकरीच्या ठिकाणी राहायला गेला. बारामती येथे ते दोघे राजाराणीसारखे राहत होते. खरे तर संसार सुखाचा होणे अपेक्षित होते. आपली बायको आपल्याशी जुळवून घेऊन आनंदाने संसार करेल अशी नितीनची अपेक्षा होती. पण इथे आल्यावर नम्रताने रंग उधळायला सुरुवात केली. थोड्याच दिवसात तिने आपले खरे रूप दाखवायला सुरुवात केली. नम्रता ही चंचल स्वभावाची होती. तिने लवकरच एका तरुणाशी अनैतिक संबंध ठेवायला सुरुवात केली. तो नितीन याच्या कंपनीतच कामाला होता. त्याचे नाव होते रंजन साहू. कधी कधी तो नितीन याच्या घरी येत असे. तेव्हा नम्रतेने त्याच्याशी संपर्क साधला आणि त्याच्यासंगे व्हॉट्सॲपवर चॅटिंग करू लागली. त्या चॅटिंगचे रूपांतर प्रेमात झाले आणि ती त्याच्याबरोबर अनैतिक संबंध ठेवू लागली. जेव्हा नितीनला कंपनीमध्ये नाईटची ड्युटी असायची तेव्हा रंजन घरी येऊन नम्रतासोबत अनैतिक संबंध ठेवू लागला. सुरुवातीला नितीनला याची कल्पना नव्हती, पण जेव्हा त्याला याबाबत समजले तेव्हा मात्र त्याने त्याबाबत नम्रताला जाब विचारला. नवऱ्याने जाब विचारता तिने काहीही न सांगता ती आपल्या माहेरी निघून गेली. त्यानंतर तिने परत येण्याचे नावच घेतले नाही. नितीनने पुढाकार घेऊन तिला परत आणण्याचा प्रयत्न केला, पण ती येण्यास तयार नव्हती. अखेर दिनांक चार डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी नितीनने माळशिरस कोर्टामध्ये घटस्फोटाचा दावा दाखल केला. त्याची सुनावणी होऊन घटस्फोट मंजूर झाला. दिनांक दोन मार्च दोन हजार तेवीस रोजी त्यांचा घटस्फोट मंजूर झाला होता. त्यानंतर नितीन हा एकटाच नोकरीच्या ठिकाणी राहू लागला. इकडे नम्रताने मात्र दुसराच गडी पकडला होता. सुदर्शन वशेकर या तरुणाशी तिचा विवाह झाल्याचे नितीनला समजले, परंतु नम्रताचे मन तिथेही रमले नाही.
अखेर तिने आपल्या पहिल्या नवऱ्याशी संपर्क साधला आणि पुन्हा आपण पती पत्नीसारखे राहू असे सांगितले. ही बाब त्यांनी आपापल्या कुटुंबियांना सांगितली. त्यानुसार दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी सुदर्शन वसेकर आणि नम्रता यांनी माळशिरस येथे ॲडव्होकेट आर एम गाडे यांच्यासमोर करारनामा करून पुन्हा नितीन आणि नम्रता असे दोघे पती पत्नी म्हणून राहण्याचे दोघांनीही दोन्हीही कुटुंबांना समक्ष सांगितले. नितीन याच्या कुटुंबियांनी समजूतदारपणा दाखवत ही बाब मान्य केली. झाले गेले विसरून नितीन हा आपली पत्नी नम्रता हिला घेऊन नवीन नोकरीच्या ठिकाणी गेला. त्याने शिंदेवाडी तालुका खंडाळा येथे मिलियम पार्कमध्ये एक खोली भाड्याने घेतली होती आणि तो नम्रताला घेऊन त्या ठिकाणी राहू लागला. नितीन याने एवढे सगळे विसरून परत नम्रताशी संसार थाटला होता. नम्रतानेही झाले गेले विसरून मोठ्या मनाच्या पतीशी एकनिष्ठ राहून संसार करावा हे अपेक्षित होते. पण बाहेर ख्यालीची चटक लागलेल्या नम्रताने पुन्हा उपद्व्याप सुरू केला. ती पुन्हा परपुरुषांबरोबर प्रेमसंबंध प्रस्थापित करून राजरोस फिरत असल्याची बाब नितीनच्या लक्षात आली. त्यांनी ह्या गोष्टी आपल्या कुटुंबियाच्या कानावर घातल्या. आता नम्रताने तिसराच पुरुष निवडला होता. ती दीपक खिलारे राहणार पारडी तालुका जिल्हा वाशिम याच्या समेत संबंध ठेवून होती. त्या दिवशी म्हणजे दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी ती त्याच्या समवेत खंडाळा येथे गेली होती. ही बाब नितीनने आपल्या कुटुंबियांना फोन करून सांगितली. आपली सून पुन्हा आपल्या मुलाला अंधारात ठेवून बाहेर ख्यालीपणा करू लागली आहे हे ऐकून नितीनची आई नंदा ही भाचा विकी याला घेऊन शिंदेवाडी येथे नितीन राहत असलेल्या ठिकाणी आली. नम्रताचे वागणे काही बदलणार नाही, ती अशीच वागत राहणार हे नितीन आणि त्यांच्या कुटुंबियाच्या लक्षात आले. पहिल्यांदा त्यांनी नम्रताला याबद्दल विचारले असता आपले दीपक खिलारे याच्याबरोबर प्रेमसंबंध आहेत आणि मी त्याच्याबरोबरच राहणार असे तिने सांगितले. तेव्हा सगळ्यांनी विचार करून पुन्हा एकदा तिच्याशी घटस्फोट देण्याचे ठरवले. त्याची पब्लिक नोटरी करण्यासाठी आई नंदा, भाचा विकी, नितीन आणि नम्रता हे सर्वजण मिळून अकलूज येथे जाण्यासाठी निघाले. वाटेतच नम्रताने दीपक खिलारे याला फोनवर सांगितले की आपण नेहमीच्या ठिकाणी मोबाईल फोन ठेवत होतो, तो मोबाईल घेऊन ये. दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी नम्रताने दीपक खिलारे यास माळशिरस येथे बोलून घेतले. ॲडव्होकेट दीपक पाटील यांच्यासमोर आपण नितीनसोबत पत्नी म्हणून राहणार नसल्याचे नोटरी लिहून दिली. त्यानंतर ती दीपक खिलारे याच्यासोबत निघून गेली. त्यानंतर नितीन हा आपली आई नंदा हिला सोबत घेऊन नोकरीच्या ठिकाणी शिंदेवाडी येथे राहण्यास आला. अशा रीतीने नितीनच्या संसाराची वाट लागली होती. याचे दुःख त्याच्या मनात होतेच. इतकेच नव्हे तर नम्रता ही तिचा नवरा दीपक खिलारे याच्या मदतीने वेळोवेळी नवीन मोबाईल फोन नंबरवरून नितीनला फोन करत असत आणि त्याला अपमानास्पद बोलत असत. त्याचा अपमान होईल असे त्याला मेसेज पाठवत होती. या गोष्टीचा नितीनला मानसिक त्रास होऊ लागला. त्याचे मनोधैर्य खच्चीकरण झाले होते. हे सगळे असह्य झाल्याने दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता त्याने स्वतःच्या हस्ताक्षरात चिठ्ठी लिहिली. नम्रता व दीपक खिलारे यांनी माझी बदनामी करत खच्चीकरण केले आहे, तरी त्यांना शिक्षा व्हावी अशी शेवटची इच्छा घेऊन त्याने घरातील बेडरूममधील सिलिंग फॅनला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.